तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी latest trending new style blouse design. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा स्टेप बाय स्टेप ही डिझाईन तयार करता येणार आहे. तर माप सांगते, तर इथे चौतीस इंचाची छाती आहे, त्यासाठी मी सव्वा पाच इंचाचं शोल्डर लावलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग लावलेला आहे साडेआठ इंच. त्यानंतर कमर तीस आहे, तर त्याचा चौथा भाग लावलेला आहे साडेसात इंच. आणि त्यानंतर अशा पद्धतीची इथे मार्जिन जी आहे ती चॉकनी तयार ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर याचा मोंढा जो आहे तो लावलेला आहे पावणे सहा इंचाचा. तर बघू शकता अशा पद्धतीचे परफेक्ट मापे लावून बॅकचा जो भाग आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी लावलेली आहे मी ते सव्वा दोन इंचाचा आणि गळा उंची लावलेली आहे पूर्ण. तर अशा पद्धतीचं जे काही आपल्याला डिझाईन करायचं आहे तर ते डिझाईन ड्रॉ करून इथे अस्तरवर कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायचं करायचं आहे अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून आपल्याला हा जो डिझाईन आहे तो कट करून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. तर बघू शकता इथे, आणि आपली जी सा ही जो मेन फॅब्रिक आहे तो थोडा सिल्क मधला कापड आहे, त्यासाठी अस्तर जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे की जेणेकरून इथे मला पेपर कॅनव्हास वापरायची गरज पडणार नाही. तर अशा कुठले कुठले डिझाईनमध्ये आपण पेपर कॅनव्हास नाही वापरला तरी सुद्धा आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे आहे म्हणजे गळ्याची फिनिशिंग आहे डिझाईनची ते व्यवस्थितच येतं अस्तरमुळे. तर बघू शकता इथे अस्तर जोड आता आपल्याला गळ्याला आणि सॉरी मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते अगदी व्यवस्थित कडक काटोकाट शिलाई लावून जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तरच्या बाहेर जे काही एक्स्ट्राचं कापड आलेलं असेल ते आपल्याला इथे अशा पद्धतीने पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे जो एक भाग आहे तो आपल्याला इथे पूर्ण आता शिवून झालेला आहे. ह्याचप्रमाणे आपल्या दुसऱ्या भागाला सुद्धा आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आज जर तुमचा इथे गळा थोडासा खोल म्हणजे उथळ वाटत असेल तर खोल येण्यासाठी इथे मी थोडंसं इथे कैचीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपला जो गळ्याचा शेप आहे आता परफेक्ट इथे तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे नेहमीप्रमाणे तर दो दोन्ही जे भाग आहे ते आपल्याला आता अशाच पद्धतीने दुसऱ्या सुद्धा भागाला आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जो आहे तो इथे जोडून घ्यायचा आहे. अगदी काठोकाठ शिलाई लावून घ्यायची आहे. तर ही डिझाईन तुम्ही कुठल्याही <clears throat> साडीच्या ब्लाऊजवर जर तुमच्या साडीला मोठा काठ असेल तरी सुद्धा तुम्ही तयार करू शकता, छोटा काठ असेल तरी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर तुमच्या साडीला काठच नसेल तरी सुद्धा ही डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर खूप सुंदर latest trending new style blouse design आहे आणि कुठल्याही साडीवर कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता अगदी झटपट कमी वेळेमध्ये. जर तुम्हाला एखादा अर्जंटचा ब्लाऊज आलेला आहे आणि साडी आणि कापड ब्लाऊजचा कलर एकच आहे तरी सुद्धा एका कलरमध्ये जरी असेल तरी सुद्धा ही डिझाईन तुम्ही तयार करू शकता, खूप सुंदर दिसते. <clears throat> तर बघू शकता इथे तर त्याचप्रमाणे याला सुद्धा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर आता आपले दोन्ही भाग जे आहे ते गळ्याचे पाठीमागचे तयार झालेले आहे. तर आता आपल्याला पायपिंगसाठी हा गोल्डन कलरचा कापड आहे त्याच्यापासून आपल्याला पायपिंग तयार करायची आहे. आणि पायपिंग करण्यासाठी नेहमी क्रॉसमधल्या कापडच कट करायचं पट्ट्या आणि त्यानंतर साधारण पट्टी जी आहे ते एक इंचाची घ्यायची, त्याच्यामुळे आपली पायपिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित येते. आणि जास्त जर मोठा कापड घेतला तर आपण आपली पायपिंग जी आहे ती म्हणजे जाड येण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी पायपिंगसाठी नेहमी कपडे नेहमी पट्टी जी आहे ती आपली फक्त एक इंचाची घ्यायची, एक इंचाच्या पेक्षा कमी घेतली तरीही सुद्धा चालू शकते. तर बघू शकता इथे पट्टी वरच्या साईडने आपल्याला अगदी कडेने पाव इंचाचं अंतर सोडून इथे जोडून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टी आतमधल्या साईडने फोल्ड करून वरच्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला शिलाई लावत पूर्ण पायपिंग जी आहे ती व्यवस्थित परफेक्ट अशी तयार करून घ्यायची आहे. आणि ह्या पायपिंग केल्यामुळे वेगळाच आपल्या ब्लाऊजला लुक येतो. तर इथे जे मी चॉकने मार्क केलेला आहे तिथे जर तुम्हाला लेस लावायची असेल किंवा कोणते कापडचे फ्लावर बनवून लावायचे असेल तर तुम्ही तिथे वापरू शकता. तर हा जो ब्लाऊज आहे थोडा कस्टमर म्हणजे वयस्कर कस्टमरचा असल्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीची मला डिझाईन सांगितलेली आहे, जेवढी सांगितली आहे तेवढीच मी करणार आहे, कारण की त्यांना खूप जास्त अशी बटबट वगैरे डिझाईन तयार म्हणजे नाही पाहिजे. त्याच्यानुसार मग त्यांच्या सांगण्यानुसार मी इथे डिझाईन तयार करत आहे. तर तुम्ही तुमच्यानुसार ही डिझाईन जी आहे ती तुम्ही तयार करू शकता. बाहेरच्या साईडने तुम्हाला जर आणखी खूप सारे लेस वगैरे लावून डेकोरेट करायचं असेल किंवा मोठा काट आहे तर तुम्ही काटसुद्धा इथे पॅच करू शकता किंवा फ्लावरसुद्धा तुम्ही बाहेरच्या साईडनी पायपिंगच्या साईडनी पॅच करू शकता. तर खूप सुंदर अशी ही डिझाईन जी आहे ते झटपट अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी बजेटमध्ये तयार होणारी आहे. तर बघू शकता इथे इथे सुद्धा चॉकनी अशा पद्धतीने आपण इथे मार्क करून घेतलेला आहे. तर दोन्ही भाग जे आहे ते आपले व्यवस्थित अगदी परफेक्ट शिवून तयार झालेले आहे. त्यानंतर ह्या ब्लाऊजला एका साईडनी काट दिला दिलेला होता, तर त्याच्यातून बाही जी आहे ती कटिंग केलेली आहे आणि बाही कटिंग करून जो काही थोडासा म्हणजे काटाचा तुकडा वाचला त्याच्यापासून आता हा आपल्याला मधला पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पॅच जो काटाचा तुकडा आहे त्याला वरच्या साईडने अस्तर जोडून आतमधल्या साईडने पलटून चारी साईडने शिलाई लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हा जो आपला अस्तरचा आहे पॅच तो ठेवून आपल्याला व्यवस्थित चॉकनी मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिटिंग सुद्धा चुकायला नको, नाहीतर हा जो याच्यासाठी. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने पॅच ठेवून आपल्याला चॉकनी सर्वात आधी मार्क करायचा आहे आणि चॉकनी मार्क केल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला जे दोन्ही भाग आपण तयार केलेले आहे पायपिंग लावून ते ठेवून आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने जो पॅच आहे <clears throat> तो आपले आपल्याला दोन्ही च्यामध्ये जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे एक भाग आहे आपण अशा पद्धतीने जोडला, त्यानंतर दुसरा भागसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. अगदी काटोकाट शिलाई लावून घ्यायची, जिथून आपण चॉकनी मार्क केलेला आहे त्याच्यावरच तो काट आपल्याला म्हणजे पॅच वर आपण जो चॉकनी मार्क केला तर केलेला आहे त्या मार्किंगवरच आपल्याला हा जो भाग आहे तो सुद्धा शिलाई लावून जोडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शिलाई लावल्याच्या नंतर आपल्याला पाठीमागच्या साईडने जे टक्स असतात ते लावून घ्यायचे आणि त्यानंतर हात शिलाईची पट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर संपूर्ण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर तुम्हाला फायनल लुकसुद्धा मी सुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची काही आपली डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. खूप सिंपल सोबरमध्ये खूप सुंदर ही डिझाईन दिसते पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर. आणि तुमच्याकडे जर थोडे एजेड कस्टमर येत असेल तर त्यांच्यासाठी ही डिझाईन खूप जास्त बेस्ट आहे. ज्यांना जास्त म्हणजे डेकोरेट म्हणजे ताम म्हणजे खूप जास्त बटबट डिझाईन नाही आवडत तर त्यांच्यासाठी ही सिंपल सोबर डिझाईन खूप सुंदर दिसते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचं आपण खालच्या साईडने आता हात शिलाईची पट्टी लावून वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने पलटून घेणार आहोत. आणि त्यानंतर ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता इथे अशा पद्धतीचा आपला ब्लाऊजचं डिझाईन आणि ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.